नेपाळमधील 140 देशांच्या समिटमध्ये सादर झालेला जगातील सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा आता आफ्रिका खंडात पोहोचला आहे. बदलापूरच्या व्हिजन फ्रेंड साकीब गोरे संस्थेने 33 रुपयात सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा बनवला आहे. इथिओपियातील अदिस अबाबा इथं 20 ते 22 ऑगस्ट दरम्यान झालेल्या कोएत्सा समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आला. या समिटमध्ये आफ्रिका खंडातील Tanzania, Uganda, Rwanda, Kenya, Ethiopia, Burundi, Malawi, Zambia, South Sudan, Zimbabwe, Somalia, Mozambique या 12 देशांचा समावेश होता. या देशासोबत आफ्रिका खंडातील जवळपास 55 देशामध्ये हा चष्मा अत्यंत कमी दरात उपलब्ध होणार आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार आफ्रिका खंडातील 70% लोकांमध्ये दृष्टीदोषाची समस्या आहे. चष्मा परवडत नसल्यानं अनेक लोक चष्म्यापासून वंचित आहेत. त्याचा परिणाम म्हणजे इथल्या लोकसंख्येची उत्पादकता घटत आहे. सामाजिक कार्यकर्ते साकीब गोरे यांनी आपल्या संस्थेमार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने देवाभाऊ चष्मा लॉन्च केला असून आता हा चष्मा आफ्रिका खंडातील गरजू लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. इथिओपियातील कोएत्सा समिटनंतर 26 ऑगस्टला ब्राझीलमधील साओ पाउलो इथं तर 3 सप्टेंबरला हा चष्मा केनियातील नैरोबी इथं लॉन्च केला जाणार आहे.
नमस्कार. आज आम्ही आफ्रिका खंडातील अदिस अबाबा, इथोपिया या शहरात आहोत. या शहरामध्ये 3 दिवसाचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये आम्ही देवाभाऊ चष्मा हा कार्यान्वित केलेला आहे. आता ह्या गृहस्थांना आपण विचारू, ह्या भागातले हे आहेत, या गृहस्थांना आपण विचारू का ह्या चष्म्याबद्दल, याच्या किमतीबद्दल. याची किंमत फक्त 33 रुपये भारतीय आहे. यांना विचारू यांचं काय मत आहे. This specs is rate $0.38.
0.38 Only.
$8. Only.
It means less than $0.5.
Yes.
Let me check. Is it a real thing or it's a toy?
You say.
It's real. Wow. This is amazing. Honestly, I think that we need to raise awareness on these things. It's not possible that today in 2025, people are staying without seeing very well, without glasses, because they don't have money. So this is revolutionary. Thank you very much.
बघा, हे गृहस्थ स्वतः बोलतात, आज जगामध्ये हा एक 1.1 बिलियन लोकांकडे चष्मा नाहीये आणि WHOचं मत आहे का चष्म्याची किंमत ही कमी झाली पाहिजे. आणि मी एक भारतीय देवाभाऊ या नावाने जगामध्ये चष्म्याची किंमत कमी करण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहे आणि यांच्या शब्दाने हे स्पष्ट होत आहे का माझा प्रयत्न जगामध्ये कुठे ना कुठे हा सक्सेस होत आहे, आम्ही कुठेतरी जिंकत आहोत. आणि हा चष्मा या खंडातील 55 देशांमध्ये दाखल झालेला आहे आणि प्रत्येकाला आनंद आहे, कारण इथे चष्मा तयार होत नाही. यामुळे या लोकांचा आनंद बघा, किती आनंदी आहेत. ह्या चष्म्याची किंमत इथे भारतीय 1100 रुपये आहे आणि आमची किंमत इथे आज भारतीय 33 रुपये आहे. हा चष्मा किमतीसह देवाभाऊच्या नावाने असाच जगात बहरत राहो, हीच देवाकडे आम्ही प्रार्थना करतो आणि आमच्या देवाभाऊंचा जय जयकार होत राहो.
Bureau report, Kalantar news, Ambernath.